एकही थेंब तेलाचा न वापरता आज आपण सकाळचा नाश्ता बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटात होतो, घरच्या साहित्यात होतो आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिन करता देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता आणि रोज नाश्त्याला आपल्याला काहीतरी लागतंच. तर मी इथे घेतले 1 कप पोहा. तर आता हा पोहा जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता, जो असेल घरात तो. त्यात पाणी घालायचं आणि आता हा पोहा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हाताने हलकासं चोळून घ्यायचं, म्हणजे यावर जी काही धूळ माती असेल ती निघून जाईल आणि हे पाणी आहे ना, हे आपण फेकून द्यायचं. तर इथे पोहा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यात ॲड करायचा आपण रवा. तर 1 कप पोहा घेतला आहे तर 1च कप आपण रवा घ्यायचा. तर रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता जो घरात आहे, जाड किंवा बारीक. 1 चमचा दही घ्यायचं आणि आता पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं. दही जर आंबट असेल तर आपल्या पदार्थाला अजून जास्त मस्त चव येईल. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करत जायचं. पोहा रवा हे आपल्या घरात असतंच, वेगळं असं काही आणायची आपल्याला गरज नाही. तर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवूया आणि याला एक 5 मिनिटाकरता आपण रेस्ट करायला ठेवूया. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि इथे रवा आणि पोहा आपला मस्त असा भिजला गेलेला आहे. रवा घातला त्यामुळे याला 5 मिनिटं ठेवायलाच हवं. तर आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं. नंतर मी यात ॲड केले आहेत बीट. तर साधारण 2 मोठे साईजचे बीट मी घेतलेले आहेत. एक घेतलं तुम्ही तरीही चालेल, पण घरात 2 होते, मी 2 घेतले. आणि आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया आणि सुरेख रंग येणार. तर इथे मी मस्त फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे, मस्त दिसतंय. आता हे एका भांड्यात आपण काढून घ्यायचं आणि याला आपण फिरवून घेऊया. यात थोडंसं आपण मीठ घालायचं आणि साधारण एखाद मिनिटभर आपण हे फेटून घेऊया. म्हणजे आपण जितकं जास्त फेटू ना तितकं आपला हे जे आपलं बॅटर आहे ते थोडं हलकं होईल. त्यामुळे एखाद मिनिटभर आपण हे फेटून घ्यायचं. रंग बघा, बीट घातल्यामुळे किती सुरेख रंग आलेला आहे. आता अर्धा पॅकेट आपल्याला इनो घालायचा आहे, फक्त अर्धा पॅकेट घालायचं, पूर्ण पॅकेट नाही. इनो घालून परत आपण एकच डायरेक्शनने फिरून घ्यायचं, म्हणजे आपला बॅटर थोडंसं हलकं होईल आणि थोडं फ्लफी पण होईल. तर आता हे काही सेकंद किंवा मग 30-35 सेकंद आपण हे फिरून घेऊया, म्हणजे इनो बॅटरमध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर मी इथे घेतलं एक नॉनस्टिक पॅन आणि नॉनस्टिक पॅनच घ्यायचं कारण आपण तेल वापरणार नाही आहोत. आणि पॅन सुरुवातीला मस्त गरम करून घ्यायचा आणि नंतर त्यावर चमचा 1.5 चमचा बॅटर घालायचं आणि हे पसरून घ्यायचं. गॅस वाढवून ठेवायची, गॅस कमी करायची नाही. जर गॅस कमी केली तर जाळी येणार नाही व्यवस्थित, म्हणून गॅस सुरुवातीला वाढवूनच ठेवायची. आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख जाळी आलेली आहे, मस्त आली आहे, दिसायला किती सुंदर दिसते. आणि जाळी आल्यानंतर काय करायचं, गॅस कमी करायचा. कमी गॅसवर काही सेकंद असंच होऊ द्यायचं आपण आणि नंतर आपण हे काढून घ्यायचं. आता याला दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची गरज नाही, हे फक्त एकच साईडने आपण भाजायचं.
आणि काढून घ्यायचं. बघा किती सुरेख जाळी आली आहे. जर तुम्हाला तेल हवं असेल थोडंसं, तर थोडंसं म्हणजे काही 1 किंवा 2 थेंब तेवढंच तेल तुम्ही वापरू शकता, कारण याला खूप तेलाची गरज नाही आहे. बिना तेलाने हे मस्त बनतं. पण जर वाटत असेल तुम्हाला तर फक्त 1 किंवा 2 थेंब तेल घातलं तरीही चालेल. तर दुसरंसुद्धा आपण असंच करून घेऊयात. 1 ते 1.5 चमचा मी बॅटर घातलं आणि फिरवून घेतलं. यालासुद्धा बघा किती सुरेख जाळी आलेली आहे, मस्त जाळी आलेली आहे. जाळी आल्यानंतर गॅस कमी करायचं, कमी गॅसवर थोडा वेळ ते होऊ द्यायचं आणि नंतर यालासुद्धा आपण काढून घ्यायचं. तर अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे, 10 मिनिटांत होतो, फारसा वेळ लागत नाही. आणि पोहा आहे, रवा आहे आणि विशेष म्हणजे त्यात बीट घातलं आहे, त्यामुळे अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. आणि कलरमुळे कसं आहे मुलांना पण तो आवडेल आणि अगदी मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. जाळीसुद्धा सुरेख आली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.